सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला. तुझ्या मंदिरात नंदादीप जळते, तुझे रूप पाहुनी डोळे माझे दीपते. तुझ्या मंदिरात नंदादीप जळते, तुझे रूप पाहुनी डोळे माझे दीपते. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुला वाहते मी बेलपुष्पहार. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुला वाहते मी बेलपुष्पहार. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला. एका जनार्दनी महादेव भोळा, अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगा. एका जनार्दनी महादेव भोळा, अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगा. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला.